या क्षणाची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. उद्या उस्मानाबाद लोकसभेचा निकाल आहे. या निकालाच्या अनुषंगानं शहरामध्ये खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या विजयाचे बॅनर लावण्यात आलेले आहेत. एवढ्यावरच न थांबता तर कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत पेढेही वाटलेले आहेत. मोठी बातमी या क्षणाची, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामधील सर्वात मोठी बातमी फक्त टुडे समाचारच्या प्रेक्षकासाठी आम्ही थेट दाखवतोय. भलं मोठं बॅनर हे या उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये लावलेलं आहे. कार्यकर्ते दिसत आहेत आपल्याला या ठिकाणी. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर हे विजयी झाल्याचं बॅनर लावण्यात आलेलं आहे. निकालापूर्वीच हे बॅनर लावल्याने कार्यकर्त्यामध्ये जल्लोष साजरा करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हे थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर हे निवडून आल्याचं हे बॅनर आहे. विजयाचं आनंद उत्सव करत असताना आपल्याला पाहायला मिळतंय. कार्यकर्त्यामध्ये आनंद उत्सव साजरा करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. गुलालाची उधळणही करण्यात आलेली आहे. पेढे वाटून गुलालही उधळलेला आहे. थेट दृश्य उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्यांनी शिवसेनेच्या जल्लोष साजरा केला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचे भले मोठे बॅनर हे पोस्टर लावण्यात आलेलं आहे. या क्षणाची जिल्ह्यातील सर्वात मोठी बातमी, खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर हे विजयी झाल्याचं बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. आनंदोत्सव साजरा करतात कार्यकर्ते, मात्र निकालापूर्वीच हे बॅनर लावल्याने खळबळ उडालेली आहे. मोठी बातमी या क्षणाची, उस्मानाबाद धाराशिव शहरातील ही सर्वात मोठी बातमी. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी बत्तीस लाख आहेत. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी बत्तीस लाख आहेत. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, तात्काळ आणि थेट तुम्हाला बघायला मिळेल. आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. थेट दृश्य पाहताय आपण उस्मानाबाद धाराशिव शहरातील हे दृश्य आहेत. शिवसेनेचे कार्यकर्ते मोठा आनंद उत्सव साजरा करत आहेत. खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचं हे विजयाचं बॅनर लावलेलं आहे. शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मोठी बातमी या क्षणाची आम्ही थेट दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या कार्यकर्त्याकडून हा जल्लोष करण्यात आलेला आहे. अधिकची माहिती जाणून घेऊया. आपल्यासोबत सोमनाथ गुरव आहेत, थेट जाऊया आपण.
काय आहे?
निकालाची काय सगळ्या लोकांना माहिती आहे, सर्व जनतेला माहिती आहे की या धाराशिव जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचे लोकप्रिय खासदार ओमदादा राजे निंबाळकर सलग दुसऱ्या टर्ममध्ये या ठिकाणी खासदार होणार आहेत. हा जिल्हा बाळासाहेबांना मानणारा जिल्हा आहे, उद्धवजीवर प्रेम करणारा हा जिल्हा आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांचं मागील पाच वर्षामध्ये जो जनसंपर्क होता, जे विकासाचे काम होतं, या कामाच्या जोरावर जनतेने ही निवडणूक हातात घेतली होती आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जीवाचं रान करून या ठिकाणी ओमदादाला विजयी करणार हे आम्हाला शंभर टक्के खात्री होती. त्यामुळे आम्ही या ठिकाणी विजयाचं बॅनर लावलेला आहे.
प्रतिस्पर्धी उमेदवाराकडून देखील अ, विजय त्यांचा विजय होणार असं बोललं जातं.
मी सांगतो तुम्हाला की उद्या मतमोजणी आहे, मतमोजणीला त्यांचे प्रतिनिधी तीस तीन राऊंड पर्यंत थांबले तर त्यांना मी बक्षीस जाहीर करतो, कारण आम्हाला खात्री आहे की ते तिसऱ्या राऊंडच्या पुढे त्या, त्या काउंटिंगच्या रूममध्ये थांबणार देखील नाहीत.